नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज एक काली मातेचा अतिशय शाबरी मंत्र की जो अतिशय प्रभावी आहे आणि त्याचा जर का जप तुम्ही केला तर तो जप अतिशय म्हणजे जर का तुम्ही कुठल्याही समस्येसाठी संकल्प करून जर का तो जप कंटिन्यू 1 माळ, 2 माळ, 3 माळ, 5 माळ, 7 माळ अशा पद्धतीने जर का तुम्ही म्हणला तर तुमचं समस्येचं निराकरण होणार म्हणजे होणारच. तर हा मंत्र हा थोडा लांब आहे. या मंत्राची जी 1 माळ, 2 माळ, 3 माळ, 5 माळ आणि 7 माळ अशा माळांचा जे काही व्हिडिओ आहेत हे मी यूट्यूबवर अपलोड केलेलेच आहेत. तर तो मंत्र मी एकदा म्हणतो. क्रीम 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 ह्रीम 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 क्लिम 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 काली महाकाली महाक्रूरी महामाया क्रूरी सर्व शक्तिमयी सर्व दुःख निवारणी सर्व सिद्धिदायिनी स्वाहा. हा असा मंत्र आहे. तर ह्यामध्ये कालीसाठी जे वापरण्यात येणारे 3 बीज आहेत, क्रीम बीज, ह्रीम बीज आणि क्लीम बीज. तर ह्या तिन्ही बीजांचा ह्या इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग केलेला आहे. हा सुद्धा एक प्रकारचा शाबरी मंत्रच आहे. आणि ह्या मंत्राचे जर का तुम्ही रोज पठण केले किंवा कानाला माझे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ कानाला लावून हा काय मंत्र लगेच पाठ होतो, त्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर का हा मंत्र रेग्युलर घरामध्ये जरी चालू ठेवला, 1 माळ, 2 माळ, 5 माळ, 7 माळ असे मी व्हिडिओ करून देतच आहे. हे व्हिडिओ जर का तुम्ही रेग्युलर ह्याच्यावर जर का घरामध्ये जरी चालू ठेवले तरी तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, ज्या काय समस्या आहे त्या समस्येचं निराकरण होणार म्हणजे होणार, यावर विश्वास ठेवा. धन्यवाद.